अजिंठा घाटात दोन वाहनांचा अपघात, तीन तासापासून ट्रॉफिक जाम. आज दिनांक तेवीस जून दुपारी चार वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की अजिंठा घाटामध्ये एक हायवा ट्रक घसरून एका नालीमध्ये फसले. सदरील ट्रकच्या मागे असलेल्या एका कंटेनरने त्याला जोरची धडक दिली व या अपघातामुळे अजिंठा घाटामध्ये चार ते पाच किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. दोन्हीकडून वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. एकीकडून अजिंठा पोलिसांनी वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले तर दुसरीकडे फर्दापूर पोलिसांनी वाहतूक सुरळीत करण्यासाठी मोठे शर्यतीचे प्रयत्न केले. या अपघातामध्ये काही जण जखमीही झाले. जखमींना अजिंठा येथील घाटीमध्ये दाखल करण्यात आले व दोन्ही बाजूने अजिंठा पोलीस ठाणे व फर्दापूर पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्याने शर्यतीचे प्रयत्न करून एका बाजूने ट्रॉफिक सुरळीत केली. मात्र ट्रॉफिक सुरळीत करण्यासाठी दोन ते तीन तास पोलिसांना मोठी कसरत या ठिकाणी करावी लागली.